नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता जायचं आहे टायगरला घेऊन फिरायला बाहेर मैदानात. तर चला आता तुम्ही मला काय सारखं मैदानात मैदानात, पण आता तिथल्याशिवाय बाकीकडे तर टायगरला कुठे घेऊन जाऊ शकत नाही. बाहेर गेलो तरच, नाहीतर इथं बाकी इतर ठिकाणी नेऊ शकत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी असे प्रत्येक वेगवेगळे असे डॉगी बसलेले असतात, अटॅक होतो, मारामाऱ्या होतात, एकमेकांचे दात लागू शकतात. म्हणून आपल्या जेवढ्या ओळखीचे ठिकाण आहे तिथंच मी टायगरला घेऊन जाऊ शकते असं आहे. तर चला, येडा बोलतोय नको जाऊ, येडा बोलतोय नको, इकडे येड्याला मार, जा जा येड्याला मार, मार त्याला, येड्याला मार. <laughs> कशाला म्हणतोय, का बोलतो मला मम्माला नको नेऊ, का बोलतोय? हा चल, हा चल चल, आता रडू नको येड्या, नको रडू येड्या.
जा त्याला घेऊन जा टायगर, त्याला पण घेऊन जा संकी जा.
तो बोलतोय मला पण घेऊन चल, नाही येणार म्हणून तुला नाही नेणार, जा. हा बघ, अर्ध्या रस्त्यात सोडवायला गेल. हो चल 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 चला चला, पण रस्त्याने सरळ चालायचा, कोणाच्या दरवाज्यात सुसू करायची नाही. आता सांगून ठेवते बघ, त्यांच्याच दरवाज्यात केली, बोलली तरी ऐकला नाही, असा करतो तू. आता तिथं काही नाहीये, चल. त्यांच्या मांजरी सोडल्या नेऊन त्यांनी सगळ्या. काळू तो बघ, हा दुसरा काळू आहे, याला घाबरतो.
टागडू कुठं चालली फिरायला?
टागुली चालली फिरायला. काळू या या, नशीब आज लांब गेला बाबा, सगळीकडे थोडं थोडं. तो बाई येडा येडा बघ तिथपर्यंत उभा आहे. या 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 ना. इकडचे सगळे कुत्रे आहेत ना, त्याला भुकतात म्हणून येत नाही तो इकडं पुढं. तो टायगरला बघायला कुठपर्यंत आला, तो पळाला. या काळूला घाबरतो. हा? नाही येत मग तो पुढं. बघ आला, ये काळ्या, चल या. No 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 tiger no. असा आहे बघा, असा प्रत्येक याच्यावर अटॅक करतो. नो नो, चल चल चल, तो चांगा आहे, चांगा आहे तो, चल चल. सगळ्यांना मारतो बघ, ते बिचारे येतात तुझ्या मागं. या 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 काळू या, तो पळाला. असा करतोस तू ना, आता तुला आणणारच नाही मैदानात, जा. आता ते कान काप्या पण तो पण बिचारा घाबरलाय बघ किती, बघा तो पण किती घाबरून बसलाय. नो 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 नो, चाल चाल इकडं, सगळ्यांना मारायची कामं करतोय.
जाऊ दे कान पाप्या, गबस. काय केलं तुला? काय नाही केलं, गप. बळच जातो आणि सगळ्यांच्या कळी काढतोय हा. ह्याला सगळ्यांनी धरून धोपटलं पाहिजे.
रोज झोपते सगळ्यांना.
पण आता गप्प बसलेत ते, त्यांच्याजवळ जाऊन ह्याला वास घ्यायची गरज काय आहे? त्या दिवशी पण इथं ते एकाला मारला आणि परवाच्या दिवशी पण असंच ते त्या भोरुंड्याच्या कुत्र्याला मारला आणि हा समीर गेला सोडवायला, त्याच्याच हाताला चावला.
कोण हा?
हा हा चावला मग असं आहे.
हा, त्या दिवशी नाही झाली.
रात्रीच्या टायमाला अंधार होता इथं नाही का, असं झालेलं.
हा, अंधार होता बरोबर, घाटापट्टी.
परवाच्या दिवशी रात्री अंधार होता आणि तो घेऊन आला, कधी नव्हता तो घेऊन आला. तो बोलला चल टायगर मी घेऊन जातो, तो सुमित नव्हता नेत म्हणून तो घेऊन आला.
तुम्हीच नाही असा ओढतोय ओढतोय तर तो.
हा तर तो नाही आता त्याला समजत नाही, तर आम्हाला बरोबर हा याला हँडल करता येतं, पण त्याला जमत नाही, तो मैदानात आणत नाही कारण सगळे फुकत राहतात ना, त्यामुळे हे होतं.
हा
आणि यांनी काय केला बा, आला आला आता कसं काय अटॅक केला त्या याच्यावरती, तसं त्या भुरुंड्यावरती त्याचा लय डोळा आहे.
हा, तो व्हाईट व्हाईट वाला.
हा तो व्हाईटवाला, त्याच्यावर लय डोळा आहे त्याचा. तो आवरतोय का हा? ऐकत ना अजिबात, लय ताकद आहे त्याच्यात गेंड्याच्यात, म्हणून आणायला मागत नाहीत त्याला. बरं येता रे नीट येत रे, सगळ्यांचा असा वास घेत राहतो. आता तो बिचारा दोस्ती करायला आलेला काळू त्याच्या बरोबर, तर त्याला पण लगेच तिथं आडवा केला. नो ना ना ना, चा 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 चा.
हेट.
हा बघा मस्ती करतोय ना, हा मस्ती करतोय. हा चला चला इकडे ये, आपण मैदानात फिरू.
थोडे दिवस जर इथे ठेवला त्याला तर सगळ्याची दोस्ती करेल.
हा
काय चाललं इकडे?
तो चावत नाही कोणाला, तो जातो वास घ्यायला, पण ह्यांना काय वाटतं मला चावायला येतोय का, म्हणजे घाबरतात ना त्याला.
बरोबर, घाबरतो ते अवसानच तेवढं.
हा अवसान बघूनच घाबरतात त्याला. गार्डन कसं चाललंय? गार्डन बरं आहे का? टायगर तू बळच कोणाला काही करत जाऊ नको, मी तुला आताच सांगून ठेवते. त्रास देऊ नको बिचाऱ्यांना, ते गरीब आहेत, त्यांना कोण आहे काय तुझ्यासारखे आईबाप आहेत त्यांना? हा रस्त्यावरती दिवस काढतायत ते कुठं कुठं कसे पण, आणि हा त्याच्यामध्ये दादागिरी करायला येतो आणि मारतो त्यांना. ऐकून ना ऐकल्यावानी करत पुढं पळू नकोस. आता इकडे काय शोधायचं चाललं, मांजर भेज दिसली असेल कुठंतरी, येतोय मांजरीचा वास. त्या गाणीत जाऊ नकोस, तिथं जाशील लोकांच्या घरात गडगडत. लागली बाई दगड माझ्या पायाला, हेच लागली लय मोठी दगड तिथं आहे. रस्ता इथून कुठून काढलाय आणि रस्ता कुत्र्यानी. बघू दे मला आता इथून जाऊ दे असं. कुठं गेली बाबली ही बघ.
ए ए चल तिकडं, सगळं चाल लवकर बाई, चल. साप येईल ना मग समजल. चल लवकर तिकडं, गवतात जास्त उशीर थांबायचं नसतं. आला परत, गेला त्या गवतात. ते बघा काय शोधत असतो त्या गवतात, काही समजत नाही. चतुर आहे, चतुर चतुर पकडतोय, फुलपाखरं पकडतोय. सगळी चतुर उडाली बाबुली. चल या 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 काळू या. हा दुसरा काळू तयार झाला. या या. टायगरला शोधतो तो बघ तिकडे. टायगर, टायगर तुझा फ्रेंड आला तो बघ, तुझा फ्रेंड आला. जा जा पकल जा, तो बघ. या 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 या. तुझा फ्रेंड आहे ना तो, तो त्याला बघायला आलाय. मित्रांनो असं आहे बघा, मैदानात टायगरला आणला ना की एकदम खुश असतो बरं का. पण ना आणायचा प्रॉब्लेम हाच आहे की हा बाकीच्या इतर सगळ्या डॉगींना आहे ना हे करत असतो, मारतो, असं होतोय. आला की डायरेक्ट ना अटॅक करतो. म्हणजे त्याच्या जे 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 त्याचे सर्वांना असं करत नाही, जे जे त्याच्या हे करतात ना त्याच्यावर भुकतात. कुत्रे खास करून, कुत्रींना अजिबात, फिमेल डॉगींना काहीच करत नाही, फक्त मेललाच तो असा हे करतो. हा बा आला, जा वरती, जा वरती, तिथं वरती जा, वरती जा, जा तिथं वरती जा. हे बघ इथं, इथं या, इकडं इथं या. हे बघ इथं टायगर, इथं या, या, जा वरती, जा, चढा वरती, जा बसा. गडगडत जाऊ नको खाली, खाली पडशील, पत्रे आहेत लोकांचे. बसा. गेलेत बाकीचे काय शी सू करून ना तिथं, शी नाही सू करून गेलेत, तर वास घेतोय. आमची इथून बघा अख्खी मुंबई, वाशीची खाडी, आणि त्यात हा माझा मस्तपैकी बाबल्या दिसतोय. पत्र्यावरती चालतोय लोकांच्या. ए बाबा जाशील ना खाली डायरेक्ट अमृतनगर. छकुला इकडे या, इकडे लवकर, नको अजून जाऊ जाशील पत्र्यांनी तसंच वरती डोंगरात. चला चला, इथून ये, इथून या. तागुली माझी बाबुली, लय वास घ्यायला लागतो बाबा. हा बस खाली, बस खाली, बस. सिट टायगर. काय आहे खाली काय माहिती, काय बघतोय, कोण आहे? यो अगो बाई, ती बघ मनी माऊ. नो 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 नो, खाली पडशील ना टायगर, तांगडा मोडून घेशील.
ए ए इकडं हो लवकर. नो नो नो, खाली पडशील. चल हो इकडे लवकर. आ बघा बघा किती खाली खोल दरी आहे, है ना. आज जर याने उडी मारली तर ह्याचा पाय मोडायचा नाही. मोठा गेला तिथं शिकारी. आणि जसं काय त्या मांजरीला भेटल्यावरती जसं काही खाणारच आहे तिला, काय करत तर काय नाही, नुसता वासच घेतो आणि तिला हुल देऊन पळवतोय. हो इकडे इथं बाजरीची ही कणसं कशी काय आलीत? अगं बाई, बाजरीची कणसं आली तिथं. हे बघा, छोटी छोटी आहे ना, बाजरीच आहे. हे कावळ्या चिमणी यांच्या विष्ठेतून पडते ना, मशी झाडं उगवतात. तागुली चला इकडे या, या इकडं. मांजर पण मस्त बसलेली बरं का त्या याच्यात प्लास्टिकच्या खाली. ते पण त्यांची मारामारी चालली. टायगर
जरा यांचाच फोटो येऊन द्या त्याच्यासाठी. जावा जावा.
टायगर इथं काचा आहे का काचा. हा बघ किती गवतामध्ये आलाय. कोणाचा आता काय आहे तिथं, काय आहे? तुमचं घर आहे ना तिथं बाबू?
टायगर हा.
हा बघा टायगर, टायगर झाली दोस्ती. कोण आहे, कोण आहे?
ये टायगर. पलशील येते.
पलशीन त्याला सांग, त्याला पलशीन म्हणावा खाली.
पडशील ना पडशील. नीट भाषा व्यवस्थित, लँग्वेज व्यवस्थित.
ए तो बोबडा आहे, बारीक आहे अजून. मग
बारीक ना, हुशार आहे तो.
हुशार आहे. काय नाव बाबू तुझं?
विराज.
राज, विराज, विराज मानवा या इकडं.
विराज.
ओ विराज, विराज मानवा इकडे या.
त्याला विचार ना, टायगर आवडतो का विचार त्याला. तुम्हाला टायगर आवडतो का हो?
हा आवडतो ना. तू व्हिडिओ बघतो ना टायगरचे?
आवडतो तुम्हाला? हा बघ.
बघतो तू टायगरचा व्हिडिओ?
हा, टाकूची फेसिंग येऊन द्या बाबू.
कोणता कोणता बघितला? एक व्हिडिओ सांग चल, कोणता बघितलेला?
असा नाही, फेसिंग फेसिंग येऊन द्या इकडं.
थांब, नाही कोणता व्हिडिओ बघितला सांग जरा.
हा, रायगडचा पाया पडताना.
तू नको ना सांगूस, तुला कोणी विचारलंय का?
तुम्ही बोला, ऐकलं का? तुम्ही बोला हो, बोला इकडे इकडे.
ए विराज सांग तू मला कोणता बघितलास?
त्याला बोला, त्याला बोला. रायगडचा बोला, बोला तुम्ही.
नाही तो सांगेल ना, त्यांनी बघितलं त्याला आठवण.
तिकडे बघा, काकीकडे बघा, बघा व्यवस्थित एकदम.
एक व्हिडिओ सांग कोणता बघितलेलास. टायगर काय करत होता त्या व्हिडिओत?
पाया पडत होता.
टायगर आणि तुम्ही होतात बसलेले आणि काका कामावर जात होते.
आणि हा, आणि टायगर काय करत होता? रडत होता.
टायगर भुकत होता.
हा रडत होता म्हणायचं. टायगर भुकत नाही.
नाही नाही, रायगडचं सांगा ना त्यांना.
नाही ते सगळे माहिती, म्हणजे तो सगळे बघतोय व्हिडिओ है ना.
हा, तुम्ही काय करा माहिती आहे का, तिकडे लपा त्या गाडीच्या मागे, त्या त्या व्हाईटवाल्या.
कुठल्या?
इकडून असं जावा आणि तिकडे लपा. जावा जावा तुम्ही जावा.
टायगर मम्मी कुठे आहे?
थांबा थांबा. टाकू इकडे आहे बघ, इकडे मम्मा इथं आहे बघ, इथं आहे. टाकू ये. त्या आईला किती टाकू इकडे इकडं.
टायगर कुठे आहे?
कुठे आहे मम्मा? कुठे गेली मम्मा? कुठे गेली मम्मा?
कुठे आहे मम्मा? शोधा शोधा, कुठे गेली मम्मा?
उसको दौड़ा रहे हो तो वीडियो बना।
आला आवाज? आवाज आला का मम्माचा?
काय हा.
कुठे लपलेली मी, कुठे लपलेली, कधीपासून शोधत बसली ना.
भेटली मम्मा टाकू?
भेटली भेटली. चला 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 चला. टायगर काय करतोय?
टायगर
टायगर सोबत प्रँक केला, म्हटलं चला लपूया जरा, लांब लपूया, गाडीच्या मध्ये नाही लपायचं. बघाची गाडीच्या तर लपली, आता इकडे लपून बघूया म्हणलं. टायगर शोधतोय का? टायगरने बरोबर शोधलंय ना.
टायगर
रेतीच्या दुकानात लपलेली, कधीपासून शोधतोय ना. इकडे जातोय तिकडे जातोय. हा
चल चल चल, कुठं फेकून?
चला चला. कसा येड्यावानी फिरत होता.
जावा घरी, जावा घरी, जावा आता, जावा जमिनीत जावा घरी.
<laughs> चल म्हणतो तू हरवशील, चल मम्मी घरी चल, परत शोधायला लागेल मला. <laughs> लय शोधला ना तू. चला चला.
कुठे गेली तू?
हा लपलेली मी, तो शोधत होता मला किती उशीर. हा प्रँक केला त्याच्यासोबत. चला डायरेक्ट घरीच चल म्हणतो, आता कुठं जाऊ नको, <laughs> नाही तर परत मला शोधायला लावशी. सीधा सीधा नाही बरं चल इकडून. ना ना याला ह्याला त्या दिवशी मारलेलं यांनी, मारतो नुसता या दोघू यांना.
त्यांनी.
हे 2-3 त्याच्या डोक्यात आहेत ना, तेवढ्यांनाच मारतो, बाकी कोणाला नाही काय करत. मग ते बघ ते आला ना की ते बिचारे गप्पा आपले शेपटी बिपटी अशी आवळून चिवळून बसतात. हा अबे रडतंय अजून, रडतायतच. आ गया आ गया. हा लय खुश झाले, लय खुश झाले, खुश खुश. आता आलो आलो मित्रांनो आम्ही घरी फिरून मैदानातून. बरेच दिवस झाले मैदानात गेलो नव्हतो, म्हणजे बरेच म्हणजे 2-3 दिवस. टायगर रोज जातो पण मी त्याला घेऊन गेली नाही, पाऊस होता ना जरा 2-3 दिवस म्हणून. तर अशा रीतीने टायगरचा तुम्हाला प्रँकचा व्हिडिओ कसा वाटला तोही सांगा. म्हटलं चला आज टायगरसोबत थोडासा प्रँक करूया. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास video like, share, hype and subscribe. तर भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. टायगर बाय कर.